इलंग गाडी ओपाडेन का तो.
विनतीवा, विनतीवा.
हिड.
सित्ते वेलाय आणि लाडके बहीणने हॅपी बर्थडेचा कार्यक्रम अंडा आवरी येला ते.
ते मारी?
यो अंगाडी सांग ना, अरुण बक्सिंग सिंगसाठी ओकत ताने तरी कोता.
ताने कोद्दुने?
इदा, दीत कोता.
दिद्दे? <laughs> इदे ताने पेरंडने इद्दे?
ताने पेरंडा ते बापा, अनुगे माहित होते, पण दिद्दी कोता?
दिद्दे ताने पेरंडन बा.
हा, निरंजनी.
निरंजनी? ताने दीत कोता, रीत कोता, साडी कोता, रिबीन कोता, घेडी कोता, ताने इदे महागाईचा जमाना वाटते, इनंग तानस केला तो ते.
आणि ओकत वस्तू इष्टेन तर अनुंगसाठी महागाईचा जमाना वाटते. नी सित्ते वेला सारा उन्हान मुऱ्या तिनान मस्त गंजीपा मटका आडंग. हा, दादूंगसाठी महागाईचा जमाना तो तेरा. आणि ओकत तरी वेलान त्यानं महागाईचा जमाना इष्टेन. तर मस्त हुशार अंडा निवे.
अरे तिथे नेडे आदिवासी लोकुलने हॅपी बर्थडे गिड्डे तांदूळ पाहिजे. हा, महागाईचा जमाना वाटते. ते सावरा खर्च अंडन घेतो ते सावरा खर्च अंडन ना हॅपी बर्थडे. पेना ताने बा पेनली तर आधी ते नवीन फॅशन वाटता ना. ताने पेरंडन मध्ये कार्यक्रम ने रिसेप्शन, रिसेप्शन. तांदूळ पाहिजे ना आदिवासीसाठी रिसेप्शन. ताने रिसेप्शन ने फिसेप्शन. मस्त तापाटे वास मुरपका तो मस्त येंदे का.
केरी काकने मा. आणि ती बुकिंगसाठी दिद्दे निरंजनी कोता पहिले हॅपी बर्थडेचा कार्यक्रम अन्ना.
कोता तू. जुना जमानाचा मस्त अंडन शाबईन मा आम्ही. मस्त पेनली ते अंगाडी, गिंगाडी, साती, त्यावर पेना तानिन बा आतारी, बहीण साती, आतारी, ढेंडारी सेद्दनी इद्दे बहीण, ताने कोत्ता कोत्ता जमाने तीन बहीण, रिसेप्शन, हॅपी बर्थडे, पेना, बे ताने, ताने, हुड, ताने फालतूचा जमाना वाटतीन, ताने जमाना वाटतीन, शाबईन मामी, हॅपी बर्थडे, रिसेप्शन, आणि बुक्कू, दिलंग गाडी ओपाडेन का तो. ओ, ऑटो वाले, ऑटो वाले, दित्ता, सेद्दी रिशा बहीण गाडी.
तांदुंग इत्तीन उदारे केवड्या दादा, तांदुंग फुसू फुसू आरातीवे, इद मागताना ते उठना. ताने इड्डूने कवड्या दादा, आणि वेट्टा बज्जा खराब एद्दीन राजा. ताने एद्दीन दादा, ताने इड्डूने केवड्या दादा, आणि तालत पोते बेज्जा टेन्शन वात्तीने. अरे बापरे, ताने टेन्शन वात्तीना. अनगी तू अंगाडी सेरेंगसाठी बस स्टँड वात्ताने, ते अनुंग ओलतना ओको चिकनी कोमाल दमडी, आणि वेंका वेंका वातना आणि डागारा उत्ताने. बापरे बापरे, दिनांग एद्दीन हे कोंडले ती गॉगल, ओटुंग लाली लेपना, अन्ने ती विट्टा मस्त मिट्टू मिट्टू गोटी मुडाने. ते मारी मस्त जेमिलातना, ताने जेमिलात राजा, ताने गोटी मुडाने. हम तुम्हारे हैं सनम, हम तुमसे प्यार करते हैं. इद्दे दिनांग दानांग गोटी मुडतना, अन्ने मजुरी ता पैसाल सुमतना, दमडी कुर्ती तुलतना सेद्दिने. <laughs> बेज्जा खराब एद्दीन मारी, ताने इट्टू राजा. सुरुमन्या, सुरुमन्या. तोये ना दे दमडी तोये ना दे, तोये ना दे दमडी तोये ना दे, अन सित्ती आलीने भरोसा ते. हुड बापा ककना चट सिया दे, तोये ना दे गोदी, हुड बापा ककना चट सिया दे, तोये ना दे दमडी तोये ना दे, अन सित्ते आलीने भरोसा ते. हुड बापा ककना चट सिया दे, तोये ना दे गोदी तोये ना दे, हुड बापा ककना चट सिया दे, हुड बापा ककना चट सिया दे.
सुरुम्यान, सुरुम्यान। बापरे, बापरे। दिनांग एद्दिन, तानिन इड्डोने कवड्या दादा। अन्ने सिन्नम सालेने हॅपी बर्थडे कार्यक्रम साठी अन ओको दोको रुपया जमा काकताने चमकीता साडी, कितेंगे घडी, सुमेंग साठी अन सित्ते आलिन दांडा काकताने। ते मारी ताने एद्दिन, तानिन एद्दिन, दादा, झाड़ा ही पैसा आल सेद्दी, पेना चिकनी को माल सेद्दी, आणि इंडी झाड़ा दुनिया ते खाली झोराल सुमतना भिकारी दिने। <laughs> सुरुम्यान, सुरुम्यान। तोयना दे दमडे तोयना दे, तोयना दे दमडे तोयना दे, अन सित्ते आलीने भरोसा ते। हुडबापा काकना चट सिया दे, तोयना दे गोदी, हुडबापा काकना चट सिया दे, तोयना दे दमडे तोयना दे, अन सित्ते आलीने भरोसा ते। हुडबापा काकना चट सिया दे, तोयना दे गोदी तोयना दे, हुडबापा काकना चट सिया दे, हुडबापा काकना चट सिया दे। सुरुम्यान।